नमस्कार, मी लतिका, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या छान अशा मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर सकाळ सकाळची वेळ आहे बघा, ओटा स्वच्छ करते आणि माझी इथं आंघोळ वगैरे सगळं सर्व काही आवरलेलं आहे. सात साडेसात वाजलेले आहेत आणि ओटा स्वच्छ केला ना म्हणजे दिवसभर अगदी फ्रेश वाटतं आणि पायाला वगैरे धूळ वगैरे काही चिकटत नाही आहे. आणि आता असंही पावसाचं पाऊस येऊन गेलेला आहे, म्हणजे आता पाऊस थांबलेला आहे, त्याच्यामुळं ओट्यावरती आहे ना आता थोडी धूळ वगैरे यायला लागली, बारीक बारीक असे खडे वगैरे येतात पायाच्या चप्पलच्या साहाय्याने, त्याच्यामुळे आहे ना मग ओटा स्वच्छ करावा लागतो. आणि असा ओटा स्वच्छ केला ना म्हणजे मग दिवसभर फ्रेश राहतं, पायालासुद्धा माती वगैरे चिकटत नाही. तर चला आता इथं मस्त फ्रेश रांगोळी काढते. तर छापाच्या साहाय्यानेच मी रांगोळी काढते. तर आता पाऊस पण बंद झालेला आहे, त्याच्यामुळं मग रांगोळी काढायला काय हरकत नाही. जर पाऊस असला ना तर मग काय रांगोळी काढून काहीच फायदा होत नाही, सगळी पाण्याने पावसाच्या पाण्याने आहे ना ती निघून जाते. तर बघा छान अशी मस्त लक्ष्मीची पावलं काढलेली आहेत मी आणि छान साईडला चकल्या वगैरे काढल्या. तर रांगोळी काढली ना म्हणजे मनसुद्धा खूप फ्रेश होतं आणि आपण येता जाता आपलं लक्ष जातं त्याच्याकडे, त्याच्यामुळं आपल्यालाही खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं आणि जी काही निगेटिव्हिटी असते ना ती बाहेरच थांबते आणि पॉझिटिव्हिटी आपल्या घरामध्ये प्रवेश करते. त्याच्यामुळे रोज रांगोळी काढली ना तर खरंच छान वाटतं. तर आता इथं तुळशीची सुद्धा पूजा करून घेतली, हळदी कुंकू वगैरे लावली, अगरबत्ती लावली. तर घरातले देवपूजा मिस्टरच ब करतात, त्याच्यामुळं मग माझी अशी देवपूजा वगैरे झाली सकाळची. आणि मग घरात किचनमध्ये आलेली आहे बघा मी आता इथं.
तर झाडू वगैरे मारून झाला, बाहेरचा ओटा वगैरे स्वच्छ केला, रांगोळी काढून घेतली, तुळशीला अगरबत्ती लावली आणि आता घरामध्ये आले. किचन रात्री स्वच्छ साफ करून ठेवलेला, तरीसुद्धा मी एक फडका मारला आणि त्याच्यानंतर चहा ठेवला बघा. आता आता माझ्यासाठी छान असा मस्त चहा बनवते. तर मी इथं गुळाचा चहा बनवते. तर गुळ आहे ना असा मी बारीक किसून ठेवलेला असतो. तर इथं मस्त असा गुळाचा कोरा चहा बनवलेला आहे आणि तोही मी पितळीमध्ये घेतलेला आहे, थोडाफार संपलेला आहे, मी पिले. तर मला खूप म्हणजे खूप आवडतो असा गुळाचा कोरा चहा, खूप छान लागतो, तुम्ही नक्की ट्राय करा. सकाळी सकाळी आपल्याला दुधाचा चहा घेतल्यानंतर पित्त होतं, ॲसिडिटी होते आणि तुम्हाला तर माहिती आहे चहा घेतलेला चांगला नसतोच. तर सकाळी आहे ना असा गुळाचा चहा बनवला ना आणि पिला ना तर आरोग्यासाठी सुद्धा आपल्या खूप फायदेशीर राहतं. आणि गुळामध्ये तुम्हाला माहिती आहे आयर्न असतं. आयर्न असल्यामुळे आपल्या ते शरीरामध्ये ते गेलं जातं त्या निमित्ताने तरी, नाहीतर असं आपण रोजच्या जेवणामधून रोजची रोज आपण आयर्न घेत नाही. आयर्न म्हणजेच लोह आपलं, तर हिमोग्लोबिन वाढतं गुळाचा चहा पिल्यानंतर, तर आणि थकवा पण खूप कमी होतो. तर मी रोज सकाळी असा गुळाचा चहा ब बनवते आणि तो पिते. तर चला मस्त होतो. आलं टाकायचं आणि उकळून घ्यायचा, खूप छान होतो. जसं आपण साखरेचा बनवतो तसाच बनायचा, फक्त आलं वगैरे टाकायचं. जर तुमच्याकडे लवंग दालचिनी वगैरे असेल तर तेही टाकू शकता, किंवा जो मसाला आपण चहाचा मसाला बनवतो तो जरी टाकला तरी छान होतो, खूप म्हणजे खूप छान होतो. चहा आता थंड झाला माझा आणि मी आहे ना अशा पितळीमध्ये चहा पिते. मला आवडतं अशा पितळीमध्ये चहा प्यायला. या पितळेमध्ये आहे ना चहासुद्धा भरपूर बसतो. कब्बशीमध्ये कसं चहा थोडासाच बसतो आणि याच्यामध्ये एकदमच घेतला आणि तो थंड पण होतो आणि छान वाटतं मला. आता याची सवयच झालेली आहे. तर आहे ना बाहेर अगरबत्ती लावलेली ना, तर त्या अगरबत्तीचा जो जो काही धूर आहे ना तो असा घरामध्येच येतोय, त्यामुळे घरामधलं सुद्धा वातावरण असं फ्रेश आणि प्रसन्न राहतंय. तर अशी रांगोळी वगैरे काढल्यावर, तुळशीला अगरबत्ती लावल्यावर आपलं मन सुद्धा फ्रेश होतं आणि जे काही बघणारे असतात त्यां ते सुद्धा पॉझिटिव्ह होतात आणि आपल्या मनामध्ये सुद्धा चांगले विचार यायला लागतात. तर अशा गोष्टी केल्या ना, छोटे छोटेच गोष्टी करायच्या पण त्यातूनच आनंद मिळत राहतो. तर चला आता मला स्वयंपाक बनवायचा आहे.
मिस्टरांची चालली इथं देवपूजा.
तर अशा पद्धतीने त्यांनी देवपूजा केलेली आहे.
तर इथं छान अशी मस्त लाल रंगाच्या टोमॅटोची चटणी बनवलेली आहे मी. तर लोखंडी तव्यामध्ये ना मस्त होती टोमॅटोची चटणी. तर लोखंडी तव्याचे तर खूप फायदा आहेत, तुम्हाला तर माहीतच आहे. लोखंडी तव्यात भाज्या बनवलेल्या असतात ना, त्याच्यापासून आपल्याला लोह मिळतं. शरीराला आपल्या लोहाची खूप गरज असते. तर जुनी लोकं बघाल भाज्या आहेत ना ते असे लोखंडी कढईमध्ये किंवा लोखंडी तव्यामध्ये करायचे. तर आता इथं मस्त अशी गरम गरम बाजरीची भाकर दिलेली आहे. तर मिस्टरांच्या टिफिनला बाजरीची भाकर आणि टोमॅटोची चटणी असं काही दिलेलं आहे. तर असा त्यांचा मिस्टरांचा टिफिन पॅक केलेला आहे. थोडं ॲपल वगैरे क कट करून दिलं आणि बाजरीची भाकर. तर छान असा टिफिन पॅक केलेला आहे बघा.
तर सोबतच एक केळ पण दिलेलं आहे. तर केळ आणि सफरचंद असं काय दिलेलं आहे, कारण रोज सॅलड वगैरे टोमॅटो किंवा कांदा काकडी असं काही देत असते. पण आता स सगळं संपलेलं, मग सफरचंद आणि केळी दिली त्यांना सोबतच. तर टिफिनला असं काही दिलं म्हणजे मग जेवण पण चांगलं जातं. तर चला, मिस्टरांचा टिफिन तयार झालेला आहे आता. कोणाला?
धने म्हणले
हां, पण कोणाला?
तिथलच्या दोघा तिघांना दिले होते, त्यामुळे वेळ झाला तुम्हाला.
नाही हो, नाही.
नाही राजकारणाचा टॉपिक आपला घरगुती कामासाठी, आपलं काम नाही ते.
अहो जरा धरा चहा.
एवढा
नको, कमी देऊ का? बरं थांबा, बशी देते. बशीत घ्या.
रोजच्यापेक्षा आजचा चहा हा छान झालेला आहे आणि कोरा चहा असल्यामुळं याचा शरीराला कोणताही दुरुपयोग नाही.
मस्त झालाय. कोरा चहा पिण्याचे फायदे पण असतात आहे ना, पित्त होत नाही सकाळी. हम्म आहे की ना?
हम्म.
तर आमच्या गावाकडे आहे ना असंच पेल्यामध्ये चहा पितात बघा, आहे की नाही? चहा पेल्यामध्येच प्यायला छान वाटतो का नाही हो, बशीमध्ये टाकून, आहे की नाही?
हा, एकच नंबर.
तर चला आता मिस्टरांचा चहा वगैरे झाला. आता त्यांना रोज दूध देते, पण आज दूध कमी होतं त्याच्यामुळं कोरा चहा दिला. तर आता त्यांचा डबा वगैरे झालेला आहे. तर अशी काही मिस्टरांनी देवपूजा केलेली आहे बघा, दिवा वगैरे लावलेला आहे, अगरबत्ती. तर अशा पद्धतीने देवपूजा वगैरे झालेली आहे. आता फुलं वगैरे मी वाहते नंतर, तर त्यांना गडबड असते त्याच्यामुळं मग ते आवरून जातात. तर चला तर चला आता इथं आहे ना मी मस्त असं काळ्या मसाल्यातलं वांग्याचं कालवण बनवणार आहे, वांग्याची भाजी बनवणार आहे. तर आमच्या इकडं गावाला कालवणच म्हणतात, तर मला ही सवय झालेली आहे कालवण म्हणायची. तर चला आता त्यासाठी आहे ना मी कांदा चिरून ठेवलेला आहे. तर आमच्या इकडे आहे ना काळ्या मसाल्यातली जेवढ्या भाज्या बनवल्या जातात त्या सगळ्या खुरासणं घालून बनवल्या जातात. आता तुम्ही म्हणाल की खुरासणं म्हणजे काय, तर खुरासणं म्हणजे सोरटं किंवा सोरटं म्हणजेच कारळा. जे काही कारळ्या असतात ना, कारळ्याची चटणी बनवली जाते बघा, तर त्या खुरासण्याचा वापर आम्ही काळ्या मसाल्याच्या भाज्या बनवण्यासाठी केक करतो. तर कशा पद्धतीने मी काळ्या मसाल्यातलं
वांग्याची रस्सा भाजी बनवणार आहे, ते तुमच्याशी आज शेअर करते. तर चला आता इथं कांदा कापून घेतला आहे आणि आता ही वांगी कट करून घेते.
इथं मी आता गॅसच्या शेगडीवरती आहे ना लोखंडी तवा ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती खुरसणं असं छान असं भाजून घ्यायचं. कराळ मस्त असे भाजून घेतले ना म्हणजे आपली भाजी पण खूप छान होते. करपवायचे नाहीत, नाहीतर करपट असा भाजीला वास येतो. तर आता याच्यामध्येच मी खोबरं आणि शेंगदाणे थोडे भाजून घेते. तर खोबरं लालसर असं भाजून घ्यायचं म्हणजे आपली भाजी खरंच चवीला खूप छान होते. हे जे भाज ब भाजले भाजण्याचे जे कांदा खोबरं जे असतं ना ते खूप म्हणजे छान असं भाजून घेतलं ना तर आपल्या भाज्या छान होतात. तर आता कांदा लालसर नुसतं असं भाजून घेतला, त्याच्यामध्ये कोथिंबीर पण टाकली आणि तेल टाकून छान असं लालसर होईपर्यंत हे भाजून घेतलं. तर आता थंड झालेलं आहे बघा. आता हे मिक्सरच्या भांड्यामधून काढते. खूप बारीक अशी पेस्ट करायची. तर बघू शकता इथं मी तुम्हाला दाखवते. तर अशी अगदी एकदम फाईन अशी पेस्ट बनवली ना तर भाजी खूप म्हणजे खूप छान होते. तर आता ही बघा वाटण आपलं तयार झालेलं आहे आणि मी याच्यामध्ये ना थोडंसं वाटण काढून घेतलं. त्याच्यामध्ये लाल तिखट, मीठ आणि काळा मसाला टाकलेला आहे, आपला जो काही घरगुतीचा साठवणीचा मसाला असतो तो. तर आता हे वांग्यामध्ये असं भरून घ्यायचं. सगळ्या वांग्यांमध्ये मी असं हे भरून घेते आणि आतमध्ये आतमध्येपर्यंत हा मसाला आहे ना तो भरून घ्यायचा. छान मीठ टाकून वगैरे मी भरून घेतलेला आहे. तर आता गॅसच्या शेगडीवरती मी कढई ठेवली आणि त्याच्यामध्ये जिरे, मोहरी याची छान अशी फोडणी द्यायची. तर आता अर्धा चमचा मी मोहरी घातलेली आहे आणि पाव चमचा जिरे घातलेत. तर छान असे तडतडले आहेत. तर पाव चमचा लाल तिखट घातलं मी, हळद टाकली. तर छान असं आता हे परतून घेतलं. आता आपल्या मसाल्याला आहे ना छान असं तेल सुटलेलं आहे बघा. आता हे मी जी वांग्यामध्ये मसाला भरून ठेवलेला ना तर ती वांगी आपल्याला ह्या वाटणामध्ये टाकायची आहेत आणि छान अशी परतून घ्यायची. परतून घेतली ना की जे काही वाटण असतं, जो मसाला असतो ना तो आपल्या वांग्याला लागतो. आणि आता इथं मी आहे ना गरम पाणीच टाकलेलं आहे. गरम पाणीने आपल्या भाजीला चव खूप छान येते आणि तरी पण सुटते बघा छान. तर आता इकडं एका साईडला आहे ना मी बाजरीची भाकरी बनवते आणि एका साईडला आपली वांग्याची रस्सा भाजी पण तयार झालेली आहे.
तर हे बघा सगळ्या बाजूनी भाकर निघते. तर या बाजूला तुम्हाला माझं वांग्याची रस्साभाजी दाखवते. तर बघा किती छान अशी मस्त रस्साभाजी ब-, झाली आहे आणि तरीसुद्धा सुटलेली आहे, खूप छान होते अशा पद्धतीने. तर हे बघा वांगीसुद्धा शिजलेली आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा, खूप छान होते अशी वांग्याची रस्साभाजी. तर हे बघा भाकरीचं सगळं पाणी सुकलेलं आहे. आता ही भाकरी उलटून घ्यायची आपल्याला अशी. तर अशा पद्धतीने माझा स्वयंपाक झालेला आहे. मस्त असं गरमागरम, अं, वांग्याची रसाभाजी आणि मस्त बाजरीची भाकरी. तर या सगळेजण जेवायला. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता धन्यवाद. जेवण करून घेतो आता मी आणि कार्तिक.